नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला एक वाटी रव्यापासून पोटभर असा नाश्ता दाखवणार आहे. खूप छान बनतो हा आपला नाश्ता. खायला जितका टेस्टी लागतो तेवढाच आपल्या शरीरासाठी सुद्धा हेल्दी आहे. तर आता आपला हा एक वाटी रव्यापासून नाश्ता कसा बनवायचा आणि जास्त वेळ काही वापरायची सुद्धा गरज लागत नाही आपल्याला त्याच्यासाठी, तर बघूयात. त्यासाठी मी इथे एक वाटी इतका रवा घेतलेला आहे. जाडा बारीक कोणताही रवा चालेल. तर आपल्याला जसा नाश्ता बनवणार त्याप्रमाणे रवा घ्यायचा आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे रवा. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा दही घ्यायचा आहे. तर मी एक चमचा दही घेतलेला आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथे हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने एक वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मिक्सरला मी फिरवून घेतलं, एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घेतली, म्हणजे पेस्ट. तर इथे बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं जे आहे ते सुद्धा थोडं धुवून घेतलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 किंवा 5 मिनटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. 5 मिनटं झाकून ठेवायचं म्हणजे आपला रवा जो आहे तो चांगला भिजला जातो. तर 5 मिनटं झालेली आहेत, तर मिक्स करून घेऊयात. बघा, रवासुद्धा आपला चांगला फुलला गेलेला आहे त्याच्यामध्ये. तर बॅटर आपलं तयार आहे आता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालूयात. तर मी इथे 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल घालून चांगलं मिक्स करूया. त्याने आपला जो नाश्ता आहे तो चांगला स्पंजी होतो आणि खायलासुद्धा सुका लागत नाही. तर 1 चमचा तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली. थोडं गोडसर असेल तर खूप टेस्टी लागतं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मिरची, जिरं, आलं वगैरे घेऊ शकता, पण मी इथे काही वापरलेलं नाही आहे, कारण मला जिरं वगैरे नाही घातलं आहे. फक्त एवढंच साहित्य घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे. आणि जे पाणीसुद्धा आहे ते मी आधी उकळत ठेवलेलं आहे एका बाजूला. तर आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये इनो घालायचा आहे. खायचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. एक चुटकी असा म्हणजे पाव चमचा इतका मी इनो घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं किंचित पाणी घालायचं म्हणजे आपलं इनो जो आहे तो चांगला ॲक्टिव्ह होईल. तर इथे मिक्स करून घेतलं आहे चांगलं. आणि मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी आपलं भांडं घेतलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे ढोकळ्याचं. त्याच्यामध्ये आपलं बॅटर जे आहे ते सर्व ओतून घ्यायचं आहे. खूप छान बनतो हा आपला नाश्ता आणि खायलासुद्धा खरंच खूप टेस्टी लागतो. तर इथे बॅटर काढून घेतल्यानंतर वरून किंचित असं लाल तिखट टाकायचं आहे, त्याने छान अशी टेस्ट येते, थोडं तिखट असं. तर जास्त नाही, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तर आता आपलं इथे हे तयार आहे बॅटर सर्व. तर इथे पाणीसुद्धा आपण आधी उकळवत ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण हे ठेवून घेऊयात आणि आता झाकण ठेवून आपल्याला त्याला 20 मिनटासाठी ठेवायचं आहे, 20 ते 15 मिनटासाठी. तर 5 मिनटं फास्ट गॅसवर ठेवायचा आणि नंतर 5 मिनटांनी मीडियम गॅस करायचा.
तर आता आपली इथे 15 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करून बघूया. तर इथे मी चेक करून बघते, अगदी सहजपणे निघायला गेलं, चिकटला नाही. याचा अर्थ आपला हे नाश्ता जो आहे तो तयार आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात थंड करून. थंड झालेला आहे. तर आपण सुरीने त्याला बाजूच्या ज्या कडा आहेत त्या सोडवून घेऊयात. आपण तेल लावून घेतले त्यामुळे चिकटत नाही ते खाली. तर इथे बघा अगदी सहजपणे आपला जो नाश्ता आहे तो निघालेला आहे. ढोकळा पण बोलतात त्याला. तर बघा मी इथे काढलं, छान अशी बघा जाळीसुद्धा दिसते आपल्याला. याचा अर्थ आपला जो ढोकळा आहे ह्या रव्याचा तो एकदम स्पंजी झालेला आहे. बघूनच कळतोय की तो किती स्पंजी आणि फ्लफी झालेला आहे ते. तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघा मस्त असा तयार आहे. बाजूने सुद्धा त्याची जाळी बघा छान असं एकदम स्पंजी झालेला आहे आपला ढोकळा. तर आता आपल्याला त्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपण आता ह्याला कट करून घेऊयात. तर त्यासाठी तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. तुम्हाला जो पाहिजे तो आकार द्या. वड्या म्हणून वडीसुद्धा पाडू शकता किंवा पिझ्झाचा शेपसुद्धा देऊ शकता. तर मी इथे पिझ्झासारखंच कट करून घेणार आहे सर्व बाजूनी त्याला. आणि मुलंसुद्धा फार आवडीने खातात अशा पद्धतीने त्यांना ढोकळा करून दिला आणि थोडंसं काही वेगळं करून दिलं ना की त्यांना फार आवडतं. जर मुलांना वगैरे द्यायचं असेल तर वरून ढोकळ्याला आपल्याला थोडंसं टोमॅटो सॉस लावायचा आणि वरून चीज किसून द्यायचं, म्हणजे मुलं एकदम पटकन फस्त करतात, त्यांना फार आवडतं असं. आणि ते पिझ्झाचा शेप म्हटलं त्यांना तो पिझ्झाच वाटतो. तर इथे बघा मस्त असं मी पिझ्झाच्या शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. तर आपण पाहिजे असेल तर असं नुसतंसुद्धा खाऊ शकतो चटणीसोबत. तर पण मी इथे हे जे आपले पिझ्झाचे जे पीसेस आहेत ते आपण थोडेसे गरम करून घेणार आहोत. एक चमचा तेल टाकून तव्यावरती. तुम्हाला हवं असेल तर नुसतं असं खाल्लं तरीसुद्धा चांगलं आहे, चटणीसोबत किंवा सॉससोबत खूप छान लागतं. तर आता आपण इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा तापल्यानंतर त्याच्यावरती एक चमचा इतकंच तेल घातलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि आपले जे पीसेस आहेत ते थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवरती 2 मिनटं गरम करून घेतलं अजून खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तर आता असं पलटी करून घेऊयात. एक बाजूला थोडंसं गरम करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यांना चांगलं पलटी करून शेकवून घेऊयात. जास्त शेकवायचं नाही आहे, फक्त 2 मिनटंच आपल्याला शिकवायचं आहे, नाही तर करपले वगैरे जातील. तर इथे आता बघा मी दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घेतलं आहे. तर आता आपण हे जे आहेत आपले पिझ्झाचे पीसेस ते काढून घेऊयात. मी तुम्हाला इथे दाखवते एक, बघा मस्त असं छान असं शेकलेले आहेत. तर आता इथे सर्व पीसेस आपले काढून घ्यायचे आहेत. आणि हा नाश्ता जो आहे ना आपला तो एकदम मऊ लुसलुशीत लागतो खायला. ज्यांना दात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतका छान लागतो. तर नाश्ता आपला जो आहे तो रेडी झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, झटपट होतो. आणि खरंच रोज रोज आपल्याला प्रश्न पडतो की नाश्त्याला काय बनवावं, तर अशा पद्धतीने आपण हा नाश्ता बनवून देऊ शकतो रविवार सुट्टीच्या दिवशी वगैरे, किंवा आता सुट्टी आहे तर मुलांनासुद्धा देऊ शकतो या पद्धतीने म्हणून. मुलंसुद्धा फार आवडीने खातात. तर तुम्हाला आजचा आपला हा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.